नमस्कार. Jarange पाटलांनी आज एक महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतला. 29 तारखेला जी मराठा समाजाची बैठक होती ती बैठक त्यांनी कॅन्सल केली आणि कारण आहे इलेक्शन लांबणीवर पडलं आहे, हे कारण आहे. महाराष्ट्र सरकारनं जे ऑक्टोबरमध्ये इलेक्शन व्हायला पाहिजे होतं, 14 ऑक्टोबरच्या आसपास महाराष्ट्रामधलं इलेक्शन होऊन जाणं, सत्ता येणं गरजेचं आहे. परंतु डिसेंबरमध्ये इलेक्शन जाईल अशी शक्यता आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती इतक्या लवकर आपला जो निर्णय आहे की पाडायची की इलेक्शन लढायचं, हा निर्णय जाहीर करण्यासाठी आपल्यालाही वेळ घ्यावा लागेल असं Jarange पाटलाचं मत आहे. म्हणजे एका अर्थानं पाहिलं तर एक मुरब्बी राजकारणी असतो अशा पद्धतीचा हा निर्णय आहे. येणाऱ्या काळामध्ये जसं प्रत्येक पक्ष आपापला भूमिका जी आहे ती भूमिका इतर पक्षांना कळली नाही पाहिजे. महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, हे लोक व्यूहरचना आखतात. अगदी अशाच पद्धतीची राजकीय मुरब्बी अशी भूमिका Jarange पाटलांनी मांडलेली आहे. कारण 29 तारखेला जर त्यांनी निर्णय दिला तर त्या अनुषंगानं महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल यांना व्यूहरचना आखण्यासाठी वेळ मिळेल आणि त्यामुळं यांनीही आपला निर्णय मागे ठेवलेला आहे. आता आजच हरिभाऊ राठोड जे ओबीसीचे नेते आहेत ते भेटायला गेले होते. मागल्या काळामध्ये Jarange पाटलांना ते भेटले. मागल्या काळामध्ये बच्चू कडू यांचीही भेट झाली. त्यानंतर राजरत्न आंबेडकर यांचीही भेट झाली आणि संभाजीराजे छत्रपती यांचीही भेट झाली. या सर्वांनी Jarange पाटलांची भेट घेतली आहे. त्याचबरोबर राजू शेट्टी आहेत, त्यांनी सुद्धा Jarange पाटलांची भेट घेतली आहे. त्यामुळे तिसरी आघाडी जर झाली तर एक भक्कम अशी ही आघाडी होणार आहे. वेगवेगळे पक्ष आहेत, सगळे लोक चांगले आहेत आणि गोरगरिबांचे लोक असणार आहेत. आणि हरिभाऊ राठोडसुद्धा आलेले आहेत, त्यामध्ये बरेच ओबीसीचे लोकसुद्धा येणार आहेत. त्यामुळं हरिभाऊंनी हे सुद्धा सांगितलं की असे बरेच लोक आहेत की तुमच्या निर्णयाची वाट बघतायत. म्हणजे तुम्ही जर इलेक्शनला थांबणार असं म्हटलात तर आपण ओपन व्हावं आणि जर तुम्ही निर्णय घेतला की इलेक्शनला थांबायचं नाही पाडायचं तर त्यावेळेला हे Jarange पाटलाचा माणूस म्हणून ओपन होऊ नये आणि आपली इधर ना उधर विस्मय आधार अशी अवस्था होऊ नये अशी धारणा असणारे, असा विचार करणारे प्रत्येक पक्षामधले, अगदी भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, ह्या पक्षामधले तर अनेक लोक आहेतच, परंतु जे ओबीसीमधले काही कार्यकर्ते आहेत ते सुद्धा आहेत. आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा एक एकंदरीत विचार करून Jarange पाटलांनी सुद्धा हा निर्णय थोडं लांबणीवर टाकण्याचा विचार केला दिसतोय आणि हा मास्टर स्ट्रोकच आहे असं म्हणायला हरकत नाही. आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा. जय महाराष्ट्र.